जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यातील दहीवद येथे गणपती विसर्जन मिरवणुकीत दोन गटात तुफान हाणामारी झाली. यावेळी दगडफेक होऊन ग्रामपंचायत सदस्यांसह 8 ते 10 जण गंभीर जखमी झाले. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून शिरपूर पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होते. दहीवद येथे काल सायंकाळी 8 वाजता शिवनेरी मित्रमंडळाची गणपती विसर्जन मिरवणूक सुरू होती. यावेळी अचानक दोन गटांमध्ये हाणामारी सुरू झाली. काठ्यालाट्यांचा सर्रास वापर झाला. त्यानंतर काही वेळातच तुफान दगडफेक सुरू झाली. यात 9 ते 10 जण जखमी झाले असून पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, PSI Dhewale हे SRPF तुकडीसह दैवतमध्ये दाखल झाले. दोन पिंजरा गाड्या दहीवद येथे दाखल झाल्या. परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. गावात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या हाणामारीचे कारण समजू शकले नाही तरी पूर्व वैमनस्यातून ही हाणामारी झाल्याचे सांगितले जाते. यात गावातील माजी सरपंच शेखर पाटील यांच्या घरावर दगडफेक झाली असून ग्रामपंचायत सदस्य मनोहर चव्हाण यांनाही डोक्याला मार लागला आहे. यांच्यासह इतर 7 जणांना देखील मार लागल्याने रक्तस्राव झाला होता. जखमींवर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान गर्दी पांगवण्यासाठी शिरपूर पोलीस निरीक्षक संजय सानप, पोलीस निरीक्षक शरद पाटील हे पोलीस ताफ्यासह उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. जखमींमध्ये मनोहर अरुण चव्हाण, धनराज नारायण चव्हाण, मनोहर शालिक चव्हाण, राजेंद्र धोंडू चव्हाण, उमेश चव्हाण, राजेंद्र अमृत चव्हाण, दिनेश ताराचंद पाटील, गणेश तुकाराम पाटील, ताराचंद पिरण पाटील, राकेश अशोक पाटील आदी जखमी झाले आहेत. दरम्यान याबाबत रात्री उशिरापर्यंत कारवाई सुरू होती.